शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा यासाठी बाधित शेतकऱ्यांची चळवळ गेले अनेक दिवस सुरू आहे. कोल्हापुरामध्ये त्याच्याबद्दल हरकती मांडल्या. मुंबईच्या विधानभवनावर अधिवेशन काळामध्ये शेतकऱ्यांचा मोर्चा, धडक मोर्चा काढला. अद्यापही शक्तीपीठ महामार्ग रद्द केल्याची अधिसूचना महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेली नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीच्या अगोदर जाहीर सभेमध्ये सांगितले की शक्तीपीठ महामार्ग रद्द केला, अधिसूचना काढली, वटहुकूम काढला, पण त्याची अंमलबजावणी झाली नाही. आणि आज देवेंद्र फडणवीस परत म्हणतात की शक्तीपीठ महामार्ग होणारच. आणि आज माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री kolhapur जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत, तर आम्ही त्यांना स्मरण करू इच्छितो की आपण शक्तीपीठ महामार्ग रद्द केला ही घोषणा केली, त्याची अंमलबजावणी करा, अन्यथा आम्ही निदर्शन करू. असा कार्यक्रम शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समिती, MahavikasAghadi आणि इंडिया आघाडीच्या वतीने जाहीर करण्यात आला. पण काल रात्री 2 वाजल्यापासून सर्व राजकीय नेत्यांची, सर्व एनजीओंची धरपकड पोलिसांनी सुरू केलेली आहे. या सर्व धरपकडीचा पहिल्यांदा मी निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबर मीही आज या निदर्शनाकरता घरातून बाहेर आहे. अजूनही पोलिसांनी मला काय अटक केलेली नाही आहे, पण ही निदर्शनं आम्ही करणारच आहोत. पण आज एक स्वातंत्र्य काळापासून एक पहिल्यांदा एक असा kolhapur जिल्हा प्रशासन पोलिसाचा व्यवहार बघितला की माझ्या राहत्या घरामध्ये पोलिसांनी सर्च वॉरंट काढलं आणि संपूर्ण माझ्या घराची झडती घेतली. अरे, आम्ही देशातील शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या, शेतमजुरांच्या हिताच्या बाजूने आहोत, त्यांच्या प्रश्न सोडवण्यासाठी आहोत. आमच्या घरामध्ये जरी काय जसं काय कुठला फार मोठा गुन्हा केला अशा प्रकारचा सर्च वॉरंट काढला, माझ्या कुटुंबियांना नाहक त्रास दिला, याचाही मी निषेध करतो. आणि महाराष्ट्रातील आम जनतेला सांगतो, हे सरकार जनतेच्या हिताचं नाही आहे. जनतेच्या बाजूने जे बाजू मांडतात त्याचं आंदोलन दडपशाहीने दडपायचं, ते आंदोलन ठेचण्याचा प्रयत्न करायचा, हे वाईट प्रकार आहे.